उमरोली गुडेघर गणेशकोंड येथे जलजीवन मिशन नळपाणी योजना अपुरी, नागरिक पाण्यापासून वंचित. उमरोली गुडेघर गणेशकोंड येथे जलजीवन मिशन नळपाणी योजनेचे काम अद्यापही पूर्ण झालेले नसून हे तिन्ही गाव पाण्यापासून वंचित असल्याचे चित्र दिसत आहे. येत्या आठ दिवसांत कामाची पूर्तता न केल्यास सव्वीस जानेवारी रोजी माननीय कार्यकारी दंडाधिकारी तहसील मंडणगड कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात येईल. तरी सदर बाबीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही तहसील कार्यालयाची राहील, असे आवाहन गावातील नागरिकांकडून करण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी निलेश मोरे, अध्यक्ष श्री जाखमाता ग्रामस्थ मंडळ उमरोली, आणि आमच्यासोबत आहेत आपले गुडेघर गावाचे अध्यक्ष मनोजी वैराग, आमच्या गणेशकोंडचे गोठल बाबा. आम्ही तिन्ही ग्रामस्थ नळपाणी योजनेसंदर्भात आज दोन वर्षापासून आम्ही झगडतोय. नक्की प्रशासन आमच्यासाठी आहे की ठेकेदारांसाठी, हाच प्रश्न आमच्या सर्व जनतेला तालुक्याच्या पडलेला आहे. ही गोष्ट जी आता तीन गावांची आहे ती तीन गावांची मर्यादित नसून पूर्ण तालुक्यात नळपाण्याचा जो विषय आहे जलजीवन योजनेचा तो असाच धारेवरती पडलेला आहे आणि दूर प्रशासन त्याच्याकडे अक्षरशः दुर्लक्ष करत आहे. आता झालंच आमच्या नळपाणी योजनेचं, जी एक संयुक्त नळपाणी योजना गुडेघर उमरोली गणेशकोंड जी कार्यरत होती, त्या नळपाणीमध्ये आता जलजीवन मिशन अंतर्गत दोन नळपाणी योजना मंजूर झाल्या, गुडेघर आणि एक योजना उमरोली आणि गणेशकोंड. सदर नळपाणी योजनेचं काम हे दोन वर्षापूर्वी चालू झालं होतं. सदरचे मक्तेदार हे अहमदनगरमधले होते. त्यांनी जेव्हा काम चालू केलं प्रथमदर्शनी त्यांनी एक आपली जी डिस्ट्रीब्युशनच्या दोन लाईन आणि एक आपली जी स्टोरेज टाकी त्याचं रिपेअर काम केलं. त्याच्या व्यतिरिक्त अजून दोन वर्ष झाली, वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा तो ठेकेदार इथं काही पोचत नाही आहे. आमच्या सरपंच मॅडम बाजूला आमचे उपस्थित आहेत, ग्रामपंचायत मार्फतही आपण पत्रव्यवहार केले, परंतु ज्या ज्या वेळेला आम्ही आपले ज पाणी विभागाकडे, जलसंधारण विभागाकडे, अधिकाऱ्यांकडे चौकशी केली, अगदी पवार साहेब असतील, शेरकर मॅडम असतील, त्याच्यानंतर आता ज्या मॅडम आल्यात, ह्या तिन्हीच्या कार्य कार्य याच्यामध्ये कार्यकाळामध्ये आम्ही ग्रामस्थांनी वेळोवेळी इथे येऊन आमच्या कामाची विचारणा केली, पत्रव्यवहार केले, परंतु कोणत्याही अधिकाऱ्याने आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं नाही. ज्या ज्या वेळेला विचारणा केली त्यावेळेला सांगितलं की अधिकारी येईल, काम करेल, तो ठेकेदाराला आम्ही फोन केला आहे. ग्रामसभेमध्ये दोन वेळा विषय चर्चेला आला, त्याला आम्ही सूचना पण दिली की जर हा संबंधित ठेकेदार हा जर या कामामध्ये जर टाळाटाळ दुर्लक्ष करत असेल तर त्याला तुम्ही बिल जे काढलेलं आहे, अगदी जे वास्तवात काम झाले त्याच्यापेक्षा बिल काढलेलं हे त्याच्या डब डबल आहे, आणि त्याची विचारणा आम्ही त्यावेळेला केली. मग या याच्यामध्ये आम्ही काय समजावं की प्रशासन हे कुठे त्या ठेकेदाराला पाठीशी घालत आहे का, जनतेचा विचार कोण करणार? या अनुषंगाने आज आम्ही तिन्ही गावाचे ग्रामस्थ या आमच्या कामाबद्दल जाब विचारायला किंवा जे आर्थिक काय गैरव्यवहार झालेत त्याची चौकशी करायला आज आम्ही पंचायत समितीला आलो आहे. नक्कीच आमच्याकडे जे मार्ग होते प्रेमाने करायचे ते सगळे बंद झालेले आहेत. त्याच्यामुळे आता आंदोलनाच्या मार्गाशिवाय आमच्याकडे कोणताही मार्ग नाही. त्याच्यामुळे आज आम्ही रितसर तिन्ही गावाचे ग्रामस्थ, अगदी गटविकास अधिकारी असतील, आपल्या जलसंधारणाचे उपविभागीय जलसंधारण अधिकारी असतील, तहसील अधिकारी असतील, जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी असतील किंवा उपजिल्हाधिकारी असतील, आमचे पोलीस स्टेशन असेल, दापोली बानकोट पोलीस स्टेशन आणि मंडणगड पोलीस स्टेशन यांना रितसर नोटीस देऊन सव्वीस जानेवारीला आमच्या हक्कानी न्यायासाठी आम्ही नक्कीच हे आंदोलन करणार आहोत. तत्पूर्वी एक इंटिमेशन म्हणून आम्ही आज या प्रशासनाला जागे करण्यासाठी आमच्या संघटनेचे आमचे जिल्हाध्यक्ष चेतनजी सातोपे, आमचे शहर प्रमुख आणि आमचे शिवसेना नेते विनोदजी जाधव हेही उपस्थित आहेत. तरी आज या कोकण नगरी चॅनलच्या माध्यमातून मी सर्व अधिकाऱ्यांना आणि जनतेला मी सा-, सांगू इच्छितो की नक्कीच जर या तालुक्यात पाण्याची समस्या इतकी भेडसावत आहे आणि त्याच्याकडे लक्ष देणारा मायबाप कोण नसेल तर अशा पद्धतीची पावलं आम्हाला उचलावी लाग-, उचलावी लाग-, लागणार आहेत. आणि आम्ही नक्कीच ह्या जर दोन चार दिवसामध्ये आमच्या कामाचं आणि शंकेचं निरसन झालं नाही तर आम्ही मोठं हे जनआंदोलन सव्वीस जानेवारीला आमच्या नायकासाठी आम्ही तहसील कार्यालयात उभं करू. एवढी मी आजच्या या
आपल्या ठिकाणी योजना कुठल्या साली चालू झाली व त्यावेळी अधिकारी कोण होते?
ही अगदी योजना दोन हजार तेवीसला चालू झाली. त्यावेळेला आपले पवार रावसाहेब जेई ते त्यावेळेला कार्यरत होते. त्यांच्याबरोबर आम्ही वेळोवेळी तिन्ही ग्रामस्थांनी संयुक्त मिटिंगा केल्या, ग्रामपंचायत लेवलवरती मिटिंगा केल्या, त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. आणि ज्या वेळेला योजनेचं जे आपलं एस्टिमेट बनत होतं, जेव्हा एस्टिमेटच्या आधीसुद्धा ग्रामस्थांनी एकत्र येऊन जे आम्हाला काय कामं पाहिजेत, कुठल्या पद्धतीनं काम पाहिजे, हे सगळे मुद्दे त्यांना लिखित स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात सांगितले होते, परंतु कोणत्याही एका मुद्द्याची तिथं पूर्तता झाली नाही. उलट प्रशासनामार्फत गावागावात वाद होईल का अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यातूनही मार्ग काढून आम्ही तिन्ही गाव आज एकत्र आहोत. नक्की पाण्याचा प्रश्न आहे, त्या प्रश्नासाठी आम्ही एकत्र आहोत आणि याची प्रशासनाने नोंद घ्यावी.